नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. खरंच पालकांच्या या 5 चुकामुळे मुलं बिघडतात का? लगेच सुधारणा करा. आजकालच्या धावपळीच्या युगात मुलांच्या बाबतीत आईवडील फार जास्त संवेदनशील असतात. मात्र आपल्या वागण्यामुळे मुलांच्या अंगवळणी पडलेल्या काही चुकीच्या सवयी मुलांचे भविष्य खराब करू शकतात. तेव्हा लगेच पालकांनी आपल्या चुका सुधारायला हव्यात. असे म्हटले जाते की पालक हे आपल्या मुलांचे पहिले शिक्षक आणि आदर्श असतात. आईवडील जे काही करतात तेच मुलं शिकतात. त्यामुळे पालकांनी मुलांसमोर सभ्यपणे वागायला हवे. आपल्या मुलांना चांगल्या सवयी शिकाव्या असे वाटत असेल तर पालकांनी या 5 सवयी आजच सोडायला हव्यात, ज्यामुळे मुलं बिघडू शकतात. पालकांनी मुलांसमोर कधीही भांडू नये. याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर होतो. मग चला तर सुरू करूया त्या कोणत्या 5 सवयी आहेत. त्यामधलीच एक पहिली, मुलांशी इतरांशी तुलना करणे टाळावे. मुलांबद्दल पालकांची सर्वात मोठी चूक म्हणजे ते त्यांची इतर मुलांशी तुलना करतात. असे करणे पहिले टाळले पाहिजे, कारण सर्व मुलं सारखी नसतात आणि प्रत्येकामध्ये काही चांगले किंवा काही वाईट गुण हे असतातच. सततची तुलना मुलांचे मन दुखावत असते. दुसरी, मुलावर हात उगारू नका. बरेच पालक मुलांनी चूक केल्यावर त्यांच्यावर हात उगारतात, जे चुकीचं आहे. यामुळे मुलं मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खचून जातात. मुलावर हात उगारल्याने मुलं अधिक हट्टी होऊ शकतात. कालांतराने त्यांना सुधारणे अधिक कठीण होऊ शकते. त्यामुळे मुलावर हात उगारणे हाच एक पर्याय असू शकत नाही. तिसरी, मोबाईलचा अतिरेक. आजकाल मोबाईल आणि इंटरनेटच्या युगात बहुतेक पालक अशा चुका करतात की मुलांना बाहेर मैदानात खेळण्याऐवजी स्मार्टफोन किंवा लॅपटॉपवर गेम खेळू देतात. अशा परिस्थितीत स्क्रीन जास्त वेळ वापरल्याने मुलांच्या डोळ्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. यासोबतच मुलांची शारीरिक आणि मानसिक आरोग्यही बिघडू शकते. 4. मुलांचे नको ते लाड करू नये. मुलांच्या प्रत्येक हट्टीपणाची पूर्तता करणे भविष्यासाठी घातक ठरू शकते. आजच्या काळात पालक मुलांची शक्ती आणि वेळ वाचवण्यासाठी मुलांचा प्रत्येक हट्ट पूर्ण करतात. अशा परिस्थितीत मुलांना त्यांच्या भावनावर नियंत्रण ठेवण्याचे तंत्र माहीत नसतं आणि ते योग्य आणि चुकीचे यात फरक करू शकत नाहीत. 5. मुलांसमोर कधीही पालकांनी भांडू नये. पालकांनी मुलांसमोर कधीही भांडू नका. याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर होऊ शकतो. पालकांनी फक्त एकमेकासमोरच नसून इतर कोणाशीही वाद घालत बसू नये. जिथे पालक भांडखोर स्वभावाचे असतात तिथे मुलंही पालकांची ही वागणूक अंगीकारतात. त्यामुळे पालकांनी मुलांसमोर अपशब्द किंवा अधिक कधीही भांडू नये. धन्यवाद.